पुणे जिल्ह्यातील Shirur रामलिंग रोडवर असणाऱ्या शिक्षक कॉलनी राजमाता गणेश मित्र मंडळ आयोजित गणपती प्राण प्रतिष्ठेच्या मिरवणुकीत रडू नको बाळा फेम कुमारी श्रावणी शिंदे हिने सामील होत उपस्थित रसिकांना आपल्या आवाजाने मंत्रमुग्ध केले. तर डीजेचा धांगडधिंगा नसणाऱ्या या शांत मिरवणुकीचे सर्व गणेश भक्तांनी कौतुक केले. शिवानी शिंदे ही आळंदी येथील सांप्रदायिक शिक्षण संस्थेत शिक्षण घेत असून या संस्थेच्या सुमारे पन्नास लहान मुलांनी गवळणी व भक्तिगीते टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर सादर केली, तर मर्दानी खेळ देखील सादर केले. यावेळी कुमारी शिवानी शिंदे तसेच तिचे प्रशिक्षक व आयोजकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
चांदीचा गोरा तुला खेळाया देते, चांदीचा गोरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते. मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
आज अ, Shirur जिल्हा पुणे या ठिकाणी अ, कुमारी शिवानी शिंदे ही रडू नको बाळा अ, पाण्याला जाते. अ, अतिशय अ, कशा प्रकारे तू कुठं शिकली, कोणत्या संस्थेत शिकती आणि अ, तुला काय काय वाटतात या सगळ्या मुलं जे तुझ्यासाठी जमलेत, काय भावना आहे तुझ्या?
मी राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची स्वरांजलीताई हिंगे यांच्याकडे शिकते.
तू ज्यावेळेस पंढरपूरला चालली होती त्यावेळेस टीव्ही चॅनलला आम्ही सगळ्यांनी बातम्या पाहिल्या. अ, तू अ, काय सम म्हणजे काय वाटतं तुला आता?
खूप आनंद वाटतोय.
तुमच्या मुलांना येतात का या म- मुलींना सगळे काय?
हो.
कोण शिकवतो तुम्हाला?
स्वरांजलीताई हिंगे.
तुझी संपूर्ण ओळख सांग, तू कितवीला शिकतेस आणि अ, नेमकं काय काय शिकतेस?
मी इयत्ता अ, सातवीला आहे आणि मी कीर्तनाचा आणि कथेचा अभ्यास करते.
तुझं मूळ गाव कोणतं, आई वडील काय करतात आणि अ, तू किती वर्षापासून आळंदीमध्ये आहेस?
माझं मूळ गाव आतडी आहे आणि माझे वडील शेती करतात, आई पण शेती करते आणि मी मागच्या वर्षीपासून आळंदीमध्ये शिकते.
अ, या संस्थेच्या अ, या ठिकाणी अ, संस्थापक आहेत. अ, ताई, तुमचं नाव सांगा, ही संस्था कुठली आहे आणि शिवानीला कशा प्रकारे तुम्ही धडे दिले?
मी हरिभक्तीपरायण स्वरांजलीताई हिंगे, आळंदी देवाची राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था. मुलींना अ, वारकरी संप्रदायामधले सर्व विषय मुलींना दिले जातात राजमाता मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये.
खरं तर अ, शिवानी आणि तुमचे सगळे मुलं हे सगळे वारकरी संप्रदायातले खूप फेमस झालेत. अ, कसं शिक्षण चालतं तुमचं, क- द- दैनंदिनी कशी आहे आणि किती विद्यार्थी तुमचे शिकतात?
आपल्याकडं अ, प्रतिवर्षी शंभर विद्यार्थी असतात, परंतु यावर्षी शासनाच्या काही नियम आणि अटीच्यामुळे आम्ही यावर्षी पन्नास विद्यार्थी यांना प्रवेश दिलेला आहे. आणि आमची दैनंदिन दिनचर्या जर असं म्हणत असाल तर आम्ही पाच वाजता या विद्यार्थ्यांना उठवतो. पाचच्या नंतर सहा सात वाजेपर्यंत त्यांचं स्नान आणि नाश्ता होतं. सात ते नऊ या वेळेमध्ये त्यांना शिकवलं जातं. तदनंतर शाळेचा अभ्यास आणि शाळेतून पाच वाजता आल्याच्या नंतर हरिपाठ घेतला जातो. तदनंतर त्यांना जेवण वगैरे देऊन नंतर आम्ही मर्दानी खेळ म्हणजे लाठी काठी तलवार दानपट्टा याचं शिक्षण दिलं जातं. सकाळच्या सत्रामध्ये शास्त्र शिकवलं जातं आणि संध्याकाळी शस्त्र शिकवलं जातं, जेणेकरून आपलं आत्मसंरक्षण व्हावं. कारण धारकरी आणि वारकरी हे दोन तत्व जेव्हा एकत्र येतील तेव्हा या महाराष्ट्राचा कणा अगदी मजबूत होणार आहे. या धारणेचा विचार करून जे राजमातांनी जिजाऊ शिवरायांना विचार दिले, जी शिकवण दिली, तेच आम्ही या मुलींना, कारण उद्या भविष्यात जर शिवबा जन्माला यावा अशी जर आपण अपेक्षा करत असू तर राजमाता अगोदर जन्माला येणं आवश्यक आहे. आणि ते घडवण्याचं काम आमच्या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा ह्या करत असतात. त्या मुलींना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात आणि त्याचबरोबर मीही त्यांना शास्त्र शिकवण्याचं काम करतो.
अ, दादा, अ, महाराजांनी सांगितलं राजमाता अ, घडायला पाहिजेत. आपल्या पण मंडळाचं नाव शिक्षकांनी राजमाता आहे, तर तुम्ही काय काय कार्यक्रम ठेवले यावेळेस आणि कसे कार्यक्रम सगळे?
नमस्कार, मी शरददादा पवार. आपल्याकडं शिक्षक कॉलनी राजमाता गणेश मित्र मंडळातर्फे पूर्ण दहा दिवस कार्यक्रम आहेत. आज अ, आळंदीचे राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था यांच्या भजनी मंडळाचा कार्यक्रम होता. उद्या होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. परवा दिवशी आळंदीचे प्रसिद्ध भारुडकार गोरक्ष महाराज तुपे यांचं भारूड आहे. श- शनिवारी डान्स स्पर्धा, रविवारी मैदानी, अ, शनिवारी डान्स स्पर्धा, रविवारी मैदानी खेळ, मुलांचे मैदानी खेळ, सोमवारी अ, संत दादा तोत्रे यांचं प्रवचन, मंगळवारी हिंदी मराठी अ, गाण्यांचा कार्यक्रम आणि बुधवारी हरिभक्त पारायण विद्याताई जगताप यांचं भव्य असं कीर्तन होणार आहे. अ, नवव्या दिवशी महाप्रसाद, सत्यनारायण महापूजा, दहाव्या दिवशी विसर्जन, भव्य विसर्जन मिरवणूक.
शिवानी, या ठिकाणी शिरूरला तू आली, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
आता या सगळ्यांना तुम्हाला अं, एक अं, तुझं जे फेमस गाणं आहे ते ग- म्हणून दाखवशील का? हा, म्हण.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
खरं तर शिवानी ही एक मोठी कलाकार होईल, महाराष्ट्रातली नाही तर देशातली. या आपण ह्या राजमाता अ, गणेश अ, मित्रमंडळ अ, आहे त्यातर्फे शुभेच्छा देऊयात. तिचा भविष्य हे उज्ज्वल हो या आपण आशा करूयात. मी रवींद्र कोळे, आपलाआवाज विभागीय संपादक, Shirur.